गेल्या कित्येक महिन्यांत झी मराठीचा टीआरपी खाली घसरला आहे. मात्र त्यासाठी वाहिनीवर नवे नवे कार्यक्रम सुरू होत आहे. त्यात आता पारू आणि शिवा ह्या दोन मालिका देखील प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. काही दिवसांपूर्वीच ह्या मालिकेची पहिली झलक पाहायला मिळाली. आता वाहिनीने या मालिकेचा आणखी एक प्रोमो प्रदर्शित केला आहे. त्यात ह्या मालिकेमधील मुख्य अभिनेत्रीचा चेहरा दाखवण्यात आला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवा हे नाव ऐकताच या मालिकेचा मुख्य नायक हा एखादा अभिनेता असेल असा अंदाज प्रेक्षकांनी लावला होता. मात्र आता त्यांचा अंदाज साफ चुकला असून शिवा हा मुलगा नसून मुलगी आहे. तुम्ही ह्या अभिनेत्रीला ओळखलंत का? झी मराठीवरील नवा गडी नवं राज्य आणि छत्तीस गुणी जोडी ह्या मालिकेने तेवीस डिसेंबर आणि चोवीस डिसेंबरपासून प्रेक्षकांचा निरोप घेतला. मनसोक्त हसवणारी पारू आणि बिनधास्त जगणारी शिवा, दोन भिन्न स्वभाव, दोन नव्या गोष्टी. एक पारू आणि दुसरी शिवा लवकरच झी मराठीवर अशी घोषणा पहिल्या प्रोमोतून करण्यात आली होती. आता ह्या नव्या प्रोमोत शिवाची भूमिका कोण साकारणार हे समोर आलं आहे. ह्या मालिकेत अभिनेत्री पूर्वा फडके ही शिवाच्या भूमिकेत दिसत आहे. तिने भाग्य दिले तू मला या मालिकेत पूर्वाने वैदेही ही भूमिका साकारली होती. या मालिकेत ती अगदी वेगळ्या भूमिकेत दिसत आहे. ती अन्यायाला भिडणारी, हक्कासाठी लढणारी लीडर आहे. सोबतच ती जबरदस्त फायटिंग करताना दिसत आहे. अनेक नेटकरी तिला ओळखू शकलेले नाहीत. ह्या नव्या भूमिकेसाठी पूर्वाही उत्सुक आहे. अनेकांनी तिला तिच्या नव्या मालिकेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.